रब्बी हंगामातल्या धान्याची नाफेड अंतर्गत खरेदी सुरू आहे आणि हरभरा, मका, ज्वारी, बाजरीची आता खरेदी सुरू आहे. राज्यात नाफेडची 313 खरेदी केंद्र आहेत आणि 30 जूनपर्यंत नाफेडची ही खरेदी सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. केंद्र शासनाच्या आधारभूत दर योजनेअंतर्गत नाफेड मार्फत राज्यामध्ये 313 खरेदी केंद्रांच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून हरभरा, ज्वारी, मका आणि बाजरी खरेदीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या 17 केंद्रांचा समावेश आहे. खरेदी 1 एप्रिल पासून सुरू झाली आहे आणि 30 जून पर्यंत आता ही खरेदी चालणार आहे. शेतकऱ्यांनी आधार कार्ड, बँक पासबुक, ऑनलाईन पीक पेरा नोंद असलेल्या 7/12 आणि 8 अ उतार्यासह जवळच्या खरेदी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलंय.
ऑनलाईन आता रजिस्ट्री सुरू झालेली आहे. पूर्ण राज्यामध्ये जवळजवळ 313 केंद्र आहेत. त्यातल्या त्यात जळगाव जिल्ह्यामध्ये बघितलं तर 17 केंद्र आहेत. आणि ह्या आधारभूत किमतीवरती जर का शेतकऱ्यांना माल द्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईनसाठी रजिस्ट्री करावी. ऑनलाईनसाठी रजिस्ट्री करण्यासाठी जे नॉर्म्स आहेत, सातबारावरती त्यांचा पीक पेरा असावा. तसेच त्यांनी संबंधित त्यांच्या केंद्रावरती जाऊन ऑनलाईन रजिस्ट्री केल्यानंतर त्यांना जे SMS येईल त्यानंतर त्यांनी त्यांचा माल तिथं त्या त्या केंद्रावरती खरेदी करण्यास द्यावा.
Zee 24 Taas.